आयुष्यात योग्य जोडीदार मिळणं आणि त्याने नेहमी साथ निभावणं हे नक्कीच आव्हानात्मक असतं. प्रत्येकाला आपलं लग्नानंतर आयुष्य सुखकर असावं असं वाटत असतं. सुखदुःख तर येतातच, मात्र ती झेलताना आपल्याबरोबर आपल्याला जोडीदार योग्य असेल तर जास्त त्रास होत नाही. मात्र जर जोडीदाराची निवड चुकली तर संपूर्ण आयुष्य बिघडतं. नात्याचा आदर करणं सर्वात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही जो जोडीदार निवडत आहात तो वा ती नात्याचा व तुमचा आदर करत नसेल तर सर्व व्यर्थ आहे. तुम्ही आणि तुमच्या कामाला समजून घेऊन योग्य आदर करणारी व्यक्तीच तुमची योग्य जोडीदारीण असू शकते. जर तुम्हाला योग्य आदर न देता केवळ गृहीत धरणारी व्यक्ती असेल तर कधीच संसार सुखाचा होऊ शकत नाही अथवा नातं टिकू शकत नाही. आयुष्यात एक वेळा पैसा कमी असेल तरी चालेल, पण योग्य जोडीदार असणं महत्त्वाचं आहे. काही जण आपलं नातं नेहमीच नव्यासारखं ठेवण्यासाठी प्रयत्नशील असतात. ते आपल्या जोडीदाराच्या आनंदाचा नेहमीच विचार करत असतात. अशातच एका व्यक्तीनं आपल्या बायकोसाठी कारच्या मागे असं काही लिहिलंय की यावरून तो आपल्या बायकोवर किती प्रेम करतो हे दिसतंय. याचा व्हिडिओही सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नातं कसंही असो, त्यात गोडवा वाढवायचा असेल तर त्यात नाविन्य आवश्यक आहे. हेल्दी रिलेशनशिप हे परस्पर आदर आणि प्रयत्नांवरती बांधलं जातं. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा भेटला तेव्हा तुम्हाला एक सहज स्पर्श जाणवला असेल, पण जसजसे तुमचे नाते पुढे जाईल तसे तसे तुम्हाला हे जाणवत असेल की तो स्पार्क जो आहे तो टिकवून ठेवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. असाच प्रयत्न या व्हिडिओत केलाय. या व्हिडिओत तुम्ही म्हणाल की असं काय केले त्यानं, कारच्या मागे त्यानं काय लिहिले, तर या व्यक्तीनं आपल्या कारच्या मागे माझी बायको सुंदर असं लिहिलंय. हे छोटंसं वाक्य पण त्याच्या बायकोला केवढा आनंद देऊन जात असेल. या कारकडे सगळ्यांचंच लक्ष जात आहे. हा व्हिडिओ travelled_point नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून व्हिडिओला अच्छी जिंदगी जीने के लिए पैसा नहीं अच्छा हमसफर होना चाहिए असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. प्रत्येक माणूस वेगळा असतो आणि प्रत्येकाची विचारसरणीही वेगळी असते. त्यामुळे आपल्या जोडीदारावर कधीही आपले विचार न थोपवणारे जोडीदार हवेत. नात्यात स्वातंत्र्याला अत्यंत महत्त्व आहे. तुम्ही जर तुमचे विचारच मांडू शकत नसाल तर तुमचे नाते अथवा तुमचा जोडीदार अजिबात योग्य नाही. आयुष्यात कोणताही निर्णय घेताना तुम्ही एकमेकांना विचारात घेतलं नाही अथवा विचारांचा आदर ठेवला नाही तर दुरावा निर्माण होऊ शकतो. याबद्दल तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.